कशाला बनवलं असतं, ते सुद्धा आपल्या शरीराला आवश्यक आहे, म्हणून ती घ्यायची आहे. आणि रात्री जे आहे ते पुस्तकात दिल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड्स आहेत. जसं मोड आलेली उसळ, त्यात कांदा, टोमॅटो, तिखट, मीठ, मिरची टाकून खाऊ शकता. गाजरचा हलवा, आता तुम्ही सगळ्या पदार्थांचा स्वाद घेणार आहात. गाजरचा हलवा, बीटचा हलवा, नारळाचं दूध सॅलड जे आता तुम्ही घेणार आहात ते नारळाचं दूध सॅलड. पहा तर खरं कच्च्या आहारामध्ये देवाने काय अमृत भरलेलं आहे, अनुभव तर घ्या. तर रात्री पोटभर खा, मी तुम्हाला कुठेही कमी खायला लावलेलं नाहीये, कारण कच्चा आहार दोन तासात पचतो, शिजवलेला आहार चौदा तास. आज आपल्याला जे आहे ना सफाईला वेळ दिला जाणार आहे, म्हणून कच्चा आहार जो आहे पोटभर खा, त्याला मी मनाई केली नाही. जर काही कधी मिळालं नाही, लाईट गेलेली आहे, ज्यूस नाही भेटत आहे, तर डायरेक्ट फळं खा, आहे ती फळं खा, उसाचे रस प्या, लिंबू मध पाणी प्या, साखर वापरू नका. या पंधरा दिवसात चहा, ग्रीन टी, ब्लॅक टी वगैरे कुठला टी घेऊ नका. दूध, तूप, ताक, दही, दुधाचा एकही पदार्थ घेऊ नका. आणि नॉनव्हेज तर आपला हा विषयच नाही, सध्या आपण नॉनव्हेजला हा विषय घ्यायचाच नाही. नॉनव्हेज खाणं म्हणजे गाडी तुमची पेट्रोलची आहे आणि तुम्ही डिझेल टाका तर त्याचा.